जयस्वाल साहेब, जयस्वाल साहेब, ठीक आहे, ठीक आहे, नोंद घेतली, नोंद घेतली.
मुद्द्यासाठी आपण मला संधी दिली. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री पीक विमा योजनामध्ये दुरुस्ती झाली आणि उभ्या पिकासोबत कापलेली पीक जर 14 दिवसाच्या आतमध्ये कुठल्याही कारणामुळे नुकसान झालं तर नुकसान भरपाई अनुज्ञेय केली, परंतु त्यासाठी व्यक्तिगत पंचनामे, व्यक्तिगत तक्रारी आवश्यक होत्या. माझ्या मतदारसंघात किंवा इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी तक्रार केले, विमा कंपनीचे एजंट आले आणि हजार हजार रुपयाचे प्रायव्हेट लोक ठेवले आणि अनेक लोकांना जे क्लेम रिजेक्ट केलेले आहे. माझी शासनाला विनंती आहे की अतिशय गंभीर बाब आहे. विमा सरकारने भरलेला आहे, राज्याचा आणि केंद्राचा हिस्सा भरलेला आहे आणि अशा शेतकरी ज्यांनी तक्रारी केल्या आणि ज्यांचं व्यक्तिगत नुकसान झालं आणि ज्यांच्या तक्रारी असून त्यांना मेसेज आलं परंतु त्यांचे प्रस्ताव नाकारलेले आहे, अशा सर्व प्रकरणी त्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी शासनाने विमा कंपनीला निर्देश द्यावे आणि या तक्रारीची गंभीर दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी माझी या माध्यमातून विनंती आहे. धन्यवाद.
ससाने साहेब.